रवी वळसे साहेब, तुम्ही आता निरगुडसर ग्रामपंचायतीचे सरपंच आहात.
बरोबर.
आता आम्हाला अशी माहिती कळते का निरगुडसर गावामध्ये पाच ग्रामपंचायत सदस्य जे जे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आहेत त्यांनी आता तुमच्याकडे राजीनामा दिलेला आहे. एक खळबळजनक बातमी आहे, काय नक्की हे खरं आहे का?
शंभर टक्के हे खरं आहे. आजच या ठिकाणी ग्रामपंचायतचे उपसरपंच यांनी चार तारखेला राजीनामा दिला होता. चार तारखेला राजीनामा दिल्यानंतर त्यांची सत्यता पडताळणी करण्यासाठी आज या ठिकाणी मीटिंग लावली होती. परंतु ही मीटिंग चालू असताना त्यांची म पडताळणी झाल्यानंतर त्यांचा राजीनामा मंजूर, उपसरपंच पदाचा राजीनामा मंजूर झाल्यानंतर पाच सदस्यांनी माझ्याकडे लगेचच त्या ठिकाणी त्यांचे राजीनामे सुपूर्द केलेले आहेत. आणि अजित पवार गट नाम माननीय नामदार वळसे पाटील यांना मानणारे अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सदस्य थोडक्यात त्यामध्ये आहेत. ते त्या त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस ते त्या साहेबांच्या बाजूने त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे.
नक्कीच ही जी घडामोड झाली याच्यामध्ये आधी उपसरपंच पदाचा राजीनामा तुमच्याकडे आला होता का?
उपसरपंच पदाचा राजीनामा माझ्याकडे चार तारखेलाच त्या ठिकाणी आला होता.
हां.
आणि त्यानंतर त्याच्यासाठी आणि आमची जनरल मीटिंग रेग्युलरची जी मासिक मीटिंग असते, मासिक मीटिंगमध्ये तो राजीनामा घ्यायचा असतो, त्या पद्धतीने आम्ही आज आज आमची मीटिंग होती. आणि आमची मीटिंगमध्ये हे अचानक आले, मी सुद्धा त्या ठिकाणी एकदम मला पण अवाक वाटलं की एकदम एवढ्या सदस्यांनी कसं काय राजीनामा त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु काही कारणं असतील त्याला, त्याच्यामध्ये आता कारणांची मीमांसा आपल्याला त्या ठिकाणी बघायला लागेल की नक्की कशामुळे राजीनामा आलेले आहेत. त्याच्यामुळं ही जी हे आहे हे निश्चितपणे एक वेगळा त्याच्यामध्ये हे आहे.
तुमच्याकडे राजीनामा आले आलेला आहे. आता तसं पाहायला गेलं तर तुम्ही त्यांच्या विरोधी पक्षाचे आहात सरपंच म्हणून, आणि ते जे सदस्य आहेत ते ते वेगळ्या पक्षाचे आहेत, तुमच्या विरोधी पक्षाचे आहेत.
बरोबर.
राजीनामा मंजूर करणार का? काय तुमचं पुढचं पाऊल असणार आहे?
निश्चितपणे आजपर्यंत सर्व सदस्यांना मी त्या ठिकाणी त्यांनी जे काही कामं सांगते, मी कुठल्याही पार्टीचं त्या ठिकाणी त्यावेळेस कुठल्याही पक्ष न बघता ज्या सदस्यांनी जी कामं सांगितली ती करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. सगळ्या शि सदस्यांना देखील आजपर्यंत विश्वासात घेतलेला आहे. सगळ्या सदस्यांना पण ते माहिती आहे की बाबा सांगन ते आपण सरपंच सांगन ते काम करतात, कुठला पक्ष वगैरे त्याच्यामध्ये काही बघत नाही. त्याच्यामुळं त्यांनी माझ्यावरती देखील चांगल्या पद्धतीने पूर्वी म्हणजे त्यांनी चांगला विश्वास टाकले, जरी ते वेगळ्या पक्षाचे होते तरी पण त्यांनी काम करताना त्यांनी पण मला सहकार्य केले आहे आणि मी पण त्यांना आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे. तर याच्यामध्ये अशी आता मला अजून काही याची पूर्णपणे कशामुळं काय झाले याची मला अजून कारणमीमांसा नाही, परंतु पुढे ते एक दोन तीन दिवसामध्ये कळेल का काय नक्की झालेलं आहे. त्याच्यामध्ये
जे राजीनामा तुमच्याकडे आलेले आहेत त्या त्यांची नावं काय आहेत सदस्यांची, तेवढी सांगा आम्हाला.
राजीनामे जे आलेले आहेत त्याच्यामध्ये माझ्याकडे आता हातामध्येच हे राजीनामे आहेत. माननीय सौ अक्षदा सुभाष टावरे ग्रामपंचायत सदस्य, माननीय स श्री अशोक ज्ञानेश्वर कानसकर ग्रामपंचायत सदस्य, माननीय श्री राहुल झुंजारराव हांडे देशमुख ग्रामपंचायत सदस्य, माननीय श्री सौ संगीता आनंद हिंगे ज्या माजी सरपंच उपसरपंच होत्या त्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. सौ संगीता आनंद हिंगे व माननीय सौ संगीता जालिंदर किरवे असे पाच सदस्य या ठिकाणी आहेत.
आता ज- पाहायला गेलं तर हे पाच सदस्यांनी तुमच्याकडे राजीनामा दिला. हा राजीनामा जर तुम्ही मंजूर केला तर येणाऱ्या काळामध्ये आता जिल्हा परिषद पंचायत समिती अ, निवडणुका तुमच्या समोर आलेल्या आहेत, जवळ आलेल्या आहेत, अ, याचा तुम्हाला राजकीय फायदा होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
हो,
काय सांगा, तुम्ही एक राजीनामा मंजूर केला तर
राजीनामा आता याची प्रोसेस आहे राजीनामा मंजूर करायची. माझ्याकडे राजीनामा आल्यानंतर तो आता एक आठ दिवसाच्या आत त्या ठिकाणी मीटिंग लावली जाईल आणि आठ दिवसाच्या आत मीटिंग लावून तो हे राजीनामे त्या ठिकाणी पडताळणी करून की हे सर्वजण हे आहेत त्याप्रमाणे पडताळणी करून ते राजीनामे ॲटोमॅटिकली मंजूर केले जातील. जर त्यांना त्याबद्दल काही जर उद्या शंका झाली तर त्यांना पुढे अपील करायला लागेल की बाबा आपण त्या ठिकाणी आठ दिवस त्याला वेळ असतो, त्याला अपील करायला लागेल त्यांना. समजा त्यांना नामंजूर उद्या त्यांनी जर म्हटलं तर त्या संदर्भात देखील, पण आता माझ्याकडे आलेलं आहे त्यामुळे प्रोसेसप्रमाणे तो आपण मंजूरच करतो.
तुम्हाला राजकीय फायदा होईल का?
राजकीय फायदा होईल किंवा नाही आता सांगणं उचित होणार नाही, कारण शेवटी पा परिस्थिती ही नेहमी नेहमी बदलत राहते. परंतु एका मोठ्या गावामध्ये याचा अर्थ कुठंतरी नेत्याचं चुकलेलं आहे असं मला थोडंफार वाटतं. जरी त्याच्यामध्ये वळसे पाटलांचं मे बी त्यांचं काही रोल जरी कमी असतो तरी पण त्यांच्या खालचे जे काय त्यांचे काही हे आहेत त्यांना कदाचित ह्या लोकांना सांभाळून घेण्यामध्ये कदाचित ते कमी पडले असेल.
अ, ह्या सर्व सदस्य आज पाहायला गेलं तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, तुमची आणि या सदस्यांची जरी विरोधी पार्टीचे असले तरी बऱ्यापैकी चर्चा होती, कुजबूज झाली असणार, एवढं मोठं राजीनामा प्रकरण आहे इथपर्यंत झाले, काहीतरी कुजबूज कानामध्ये केली असेल त्यांनी का नक्की याच्या मागचं थोडंसं अ, काहीतरी अ, कारण सांगितलं असेल किंवा काहीतरी संकेत दिले असेल तुम्हाला?
नाही नाही मला नाही मला याच्या याची कल्पना अजिबात नव्हती. मला अचानकपणे सकाळी ते थोडंसं कुणकुण लागली सकाळी की असं असं, पण मी म्हटलं असं कदाचित मे बी होणार नाही. परंतु सकाळी कुणकुण लागल्यानंतर अचानकपणे त्यांनी ज्यावेळेस मीटिंग चालू झाली, मीटिंगचे विषय सगळे संपल्यानंतर त्यांनी राजीनामे सादर केले आणि त्यामुळे मला पण देखील आश्चर्य आहे.
आपण हे सगळं असताना एक तुम्ही आता तिथं सरपंच आहात, क- काय कारण आहे याच्या मागे, काय जाणून घ्यायचा काय प्रयत्न केला का तुम्ही? काय
जाणून घेण्याचा प्रयत्न म्हणजे तेच मला ते
काही नक्की नाराजी कुणावर आहे आम्हाला विचारायचं म्हणजे?
माझं असं मत आहे की नाराजी जी स्थानिक पातळीवरची जी काही नेते मंडळी आहेत किंवा कदाचित साहेबांनी देखील त्याच्यामध्ये थोडंफार लक्ष घालणं गरजेचं होतं, ते तिथपर्यंत लक्ष गेलेलं दिसत नाही आणि स्थानिक लोकांवरती कदाचित त्यांना ते गोष्ट समाविष्ट करून त्यांना सांभाळून घेता नाही आलं की त्या पद्धतीने उपसरपंच पदावरून कदाचित मे बी याच्यामध्ये हे झालेलं असू शकतं असं मला वाटतंय.
म्हणजे एकंदरीत असं दिसतंय काही सगळी नाराजी वळसे पाटील साहेबांवरती सदस्यांची दिसतीये, असं एकंदरीत असं वाटतंय त्याच्यामध्ये.
हा, एकंदरीत साहेबांवरती थोडीशी कमी असू शकते, पण क निश्चितपणे खालचे जे आता जे आहेत नेते मंडळी गावचे हे त्यांच्यावर मात्र निश्चितपणे ही नाराजी आहे असं शंभर टक्के त्यामध्ये दिसते.
गाव पुढारी.
कारण शेवटी आमचे जे काही गावचे विषय आहेत ते स्थानिक पातळीवर बऱ्यापैकी होतात, फायनल करायला शेवटी नामदारांकडे जात असतात. मला जरी एखाद्या वेळेस काही हे लागली तरी मी पण काही वेळेस काही गोष्टी कानावर घातल्याशिवाय राहत नाही. मोठ्या गोष्टी असेल तर छोट्या गोष्टींना कोण विचारत नाही. तसे विशेषतः गावचा विकास करत असताना सगळ्यांना सांभाळून घेणं आपलं कर्तव्य आहे. सरपंच निवडून आल्यानंतर सरपंच या नात्याने कुणाशी वादविवाद घालण्यापेक्षा गावचं काम कसं होईल आणि गावचा विकास कसा होईल या दृष्टीने आपण नेहमी प्रयत्न केले पाहिजे. आणि मी करत आहे, मी कधी कुठलेही हे करत नाही.